नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनल व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद शहर पोलिसांचा पानटपऱ्यावर कारवाईचा धडाका झाला सुरू. इंदिरानगर भागात जी के पानस्टॉलवर टाकला छापा, दोघांविरुद्ध केला गुन्हा दाखल. सोलापूर हैदराबाद नळदुर्ग या रोडवर देवदर्शनासाठी जात असलेल्या अंदूर शिवारात क्लुजर गाडीचा भीषण अपघात झाल्याने पाच जण जागीच ठार तर अनेक जण झाले जखमी. यात मृताचा आकडा वाढण्याचीही आहे शक्यता. एम I D C परिसरात तुळजाई नगर येथे दोघेजण दरोडा घालण्याच्या उद्देशाने तिघेजण घातक शस्त्र घेऊन घरात घुसले असता पाशाभाई शेख यांच्यासह परिसरातील नागरिकांनी सतर्कता बाळ बाळगून दरोडेखोराला दिले पोलिसांना पकडून. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात पोलिसांनी अनेक ठिकाणी जुगार अड्ड्यावर छापेमारी करून सात जणांना केली अटक व केला गुन्हा दाखल. डी सी अजमेरा यांच्या वाघोली स्थित खडी मशीन केंद्रावर लोखंडी पाईपने केली मजुराची हत्या. ही हत्या थट्टा मस्करीतून घडले घडल्याचा प्रकार ग्रामीण पोलिसांनी केली आरोपींना अटक व नोंदविला गुन्हा. नगर परिषद निवडणुकीच्या वैध ठरलेल्या उमेदवारांनी केला प्रचाराचा धडाक्यात सुरुवात. अपक्ष चिन्ह वाटप झाले नसताना देखील वैयक्तिक भेटीगाठीवर घेण्यात घेतली मोठी उमेदवारांनी आघाडी. तुळजापूर येथे धनंजय मुंडे यांच्या पत्नीने केला भाजपावर ड्रग्ज व भ्रष्टाचाराला देत सहारा देत असल्याचा आरोप. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व खासदार सुनेत्राताई पवार यांनी नातू असलेल्या मल्हार पाटील यांच्या लग्न सोहळ्यात उपस्थिती दर्शवली व दिले वधूवरास आशीर्वाद. धाराशिव उस्मानाबाद नगरपालिकेने खोलले पत्ते, राष्ट्रवादीने खोलले पत्ते, अपक्ष उमेदवाराला दिला पाठिंबा. भाजपाचे संभाजी सलगर यांनी केला भाजपातून शिवसेना उबाठामध्ये पक्षांतर. जिल्ह्यात सगळीकडे सर्वच पक्षात तुतुमयमय, एकमत काही होईना, आरोप प्रत्यारोपही एकमेकावर वाढले. यामुळे युती व महायुतीची शक्यता मावळली. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.